थांबा, वेळ नाही. निफाड कारखान्याचे एकशे पाच कोटी कोटी रुपये काय केले त्याचं उत्तर द्या. निफाड कारखान्याचे एकशे पाच कोटी रुपये काय केले त्याचं उत्तर द्या इथं. आता जे कृषी मंत्री महोदय इथे घाबरून दाखवले दिवस आले.
हो, पण आता नाही झालं काय करायचं मग?
मामा, हे बघा, तुम्हाला ही संधी आहे.
नाही झालं काय करायचं?
तुम्ही काय म्हटले? ओसाडगावची बांधिलकी नाही, तुम्हाला कृषी मंत्री पद, सगळ्या शेतकऱ्यांचा आशीर्वाद घ्या. आम्ही सगळे शेतकरी तुमच्या बरोबर. आणि निफाड तालुक्याचे एकशे पाच कोटी रुपये त्यांनी घेतले, त्याचं काय केलं तुम्ही विचारा. निफाड थांबा, थांबा, वेळ नाही. निफाड कारखान्याचे एकशे पाच कोटी कोटी रुपये काय केले त्याचं उत्तर द्या. निफाड कारखान्याचे एकशे पाच कोटी रुपये काय केले त्याचं उत्तर द्या इथं. आता जे कृषी मंत्री महोदय इथे एकशे पाच कोटी रुपये दिले, ते पैसे कुठे गेले? हा, निफाड कारखान्याचं भंगार विकलं, कोणी चालवायला घेतलं होतं? तुम्ही काय करार केले शेतकऱ्यांना दाखवले का? निफाड कारखाने हो थांबा, एक शंका नाही, निफाड कारखाना आमच्या तालुक्यात आहे.
माझी माझी सर्व सन्माननीय सभासदांना विनंती आहे, आपण कृपा करून आपलं जे काही सूचना आहे त्या दोन शब्दामध्ये मांडा. आणि विषय ही वार्षिक सर्व सर्वसाधारण सभा फक्त एका विषयासाठी आहे, आपण वेगळं. पण ह्या एका विषयावरती आपली आज बैठक आहे, ह्या विषयावरती फक्त तुम्ही सूचना करा आणि त्यामध्ये काही सूचना असल्या तर मी राज्य सरकारकडे या ठिकाणी मांडतो आणि राज्य सरकारकडनं आपण त्या ठिकाणी निश्चितपणे त्याला चालना देऊ आपण. माझं तुम्हाला आश्वासन आहे. हे बघा, मी पहिल्या दिवसापासून आहे, मी ह्या निवडणूक ह्या तुमच्या बँकेच्या स्थितीबाबत पहिल्या दिवसापासून अलर्ट आहे. मी एकट्याने पाच लाख रुपये एफडी म्हणून टाकले अशा परिस्थितीमध्ये मी घोषणा केली त्या दिवसापासून लगेच पाच लाख रुपये दुसऱ्या दिवशी टाकले बँकेत.
मामा, तुम्ही भरले, बाकीच्या संचालकांनी भरले का?
ते आता त्याच्यावर मी जास्त बोलत नाही, माझी कोणाला बोलणार नाही.
शासन काय मदत करणार आहे ना ती जाहीर करा. शासनाने हे करावं.
मी दादांना विनंती केली आणि ही स्कीम योजना या ठिकाणी राबवली, त्यांना बळजबरीनं राबवायला लावली. आता याच्यामध्ये व्याजाचा जो प्रश्न आहे, जो याने मांडला आहे, याने प्रकाशने मांडला आहे, व्याजाची रक्कम त्यांचं जे म्हणणं आहे त्या संदर्भातली टेक्निकल अडचण अशी आहे की फक्त कुठल्याही एका बँकेच्या सभासदांना किंवा भागीदारांना बँक कर्ज या ठिकाणी व्याजाचा दर माफ करता येणार नाही.
हे बघा मामा,
ही जर योजना लागू करायची असेल, आपल्याला सवलत द्यायची असेल तर राज्यभरातल्या शेतकऱ्यांना द्यावं लागेल किंवा या दुसऱ्या राज्यभरातला कुठलाही शेतकरी जर कोर्टात गेला तर तो शासनावरती ताशे करू शकतात. त्यामुळे ते टेक्निकल अडचण निर्माण झाली. म्हणून मी म्हणून आता बाळासाहेबांनी काय सांगितलं तुम्हाला आनंदकर साहेबांनी की तुम्ही पैसे भरा, सेंट्रीमध्ये ठेवा, बँक चालू द्या, तुमचे पैसे कर्जमाफी झाली तर पैसे तुम्हाला व्याजाचं परत मिळणार आहे. जेवढे तुम्ही पैसे भरणार आहे तेवढे पैन पे तुमच्या तुमच्या खात्यावर परत जाणार आहे.
अहो मामा, कर्जमाफीचे घाबरे दाखवूनच हे दिवस आले ना, कर्जमाफीचे घाबरे दाखवलेच दिवस आले.
अरे हो, पण आता नाही झालं काय करायचं मग?
मामा, हे बघा, तुम्हाला ही संधी आहे.
नाही झालं काय करायचं?
तुम्ही काय म्हटले? ओसाडगावची बांधिलकी नाही, तुम्हाला कृषी मंत्री पद, सगळ्या शेतकऱ्यांचा आशीर्वाद घ्या. आम्ही सगळे शेतकरी तुमच्या बरोबर आहे. आम्हाला फक्त व्याज माफी द्या, सगळे पैसे एक ना एक रुपया भरतील.
मी अरे तुमच्या भावनेशी मी सहमत आहे. मी त्या संदर्भामध्ये शासनाची बोलतो आहे, शासनाची भूमिका आहे,
सातशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या बाबा. निफाड दोन महिन्यापासून काय काय कांदे सडले चाळीमध्ये, कांदे चाळीमध्ये सडले, कांदे सडले, पिकाची पेरणी झालेली नाही आजपर्यंत.
शासनाची भूमिका आहे. अरे विषय सोडून नका, विषय सोडून बोलू नका तुम्ही.
शासनाला काही घेणं देणं नाही राहिलेलं. आम्ही काही राजकारण म्हणतोय म्हणते.
अरे विषय सोडून बोलू नका.
आणि निफाड तालुक्याचे एकशे पाच कोटी रुपये यांनी घेतले, त्याचं काय केलं?